मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकून घेणार आहोत संपूर्ण हरिपाठ. तर हा हरिपाठ एकादशीच्या दिवशी ऐकल्याने संपूर्ण एकादशी केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवरून सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवूया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर याची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे याची सर्व दुःख पायीन श्रीमुख आवडीने. ज्ञानदेव श्री हरिपाठ. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असे नि संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्रे उभारी बाया सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासूचिया, खुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साई शास्त्रीकार, अठराही पुराणे हरसी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा साडू मार्ग्या, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमन घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला, घन दाट हरी दिसे, त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सरगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरविन मन व्यर्थ जाय, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे, अनंत जन्माची पुनना होय. भावेविन भक्तिविन भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये, कैसीने देवती प्रसन्न त्वरित, उगा राहत निवांत शिनसी वाया, सायसी करीसी प्रपंच दीन निशी, हरीसी न भजसी कवन्या गुणा. ज्ञानदेव म्हणे हरिजप गण करणे, तुटेल तरणे प्रपंचा. योग योगाविधी येणे नाही सिद्धी, वायाची उपाधी धमधर्मे, भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिदल्याविन प्रांत, गुजेविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दुष्टांताची मात. साधूची संगती तरणोपाय, साधू बोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वात उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी, मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अकिला हरिभक्त ज्ञानदेवा. गोडी संगती सजनी हरी दिसे जनीवनी आत्मतवी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक करणे व्रजलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त हरीसी न भजत दैवी हत. अनंत वाचार बळती बळ त्या कैचा दयाळ पावे हरी ज्ञानदेव. प्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण एक नांद. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पती. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधती साधन द्वैताचे बंधन बांधीचे. नाममृत गोडी वैष्णवा लाधली योग या साधला जीवन काळ. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवला लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्ण म्हणी नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने उद्भव वाटा रामकृष्ण पैठा कसुनी होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडी नाम. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरवीन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिकी. नाम तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे परंपरा त्याची कुळ शुद्धा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे तृण. व अग्नी अग्निमेळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपै अगाध पळे बुध बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. ज्ञान हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे न सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एवरी ना कळे करी तळी आवडे तैसा हरे. परियेचा रवा घेता भुवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखवेन न साधेल जाण दैत्यबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजी सकळ सिद्धे. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रमले रमले रमाधान हरीचे चिंतन सर्व काळ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य सप्तमीत हरिपाठ ज्याशी कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पडती पुढे. हरी हरी मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पावजी उप उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिनाम हरिद्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विडळा जाण. समबुद्धी घेता समान श्री हरी शमदमावरी हरी झाला. सर्वागटी राम. देहांदेही एक सूर्यप्रकाश सहस्ररश्मी ज्ञानदेवा चित्ती. हरिपाठ नेमा मागलिया जन्म मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामी उन्मन उन्मनी. साधली तयाशी लाधली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. प्रपंच निवाले साधुसंग ज्ञानदेव राम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्मराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रेची होय देह त्यांचा. तपाचे सामर्थ्य तपनीला मोप चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन हरिविन सौजन्य नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडिले तीर्थाठाण. मनोमार्ग गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरला त्याची धन. ज्ञान ठेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विठोबा रुखमाई जय जय विठोबा रुखमाई. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही तुझा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिविन धर्म. वा उगाची श्रम व्यर्थ जाय हरिपाठी केले ते निवांतची ठेली. भ्रमर गुतला सुमन कळिके ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमकुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धारिते. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाने. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्गी सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भुक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकची पैजान यमाचा पाहुना प्राणी होय.
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाळ गगनाहून वाळ नाम हाये. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सात पाच तीन दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरा. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणांचा तेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवजीने नामविन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमियला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेहू. रामकृष्ण टाहो नित्य फोडी जाती वित गोत कुलशील मात भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवली घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंत नाही हरी उच्चारिणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कडी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदसी ते जीव संतोषी कैवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी रिकामा अर्धघडी राहू नका. लटकी व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप. रामकृष्ण संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुना हरी करी ज्ञानदेवा प्रमाण. निवृत्ती देवी ज्ञान समाधी सजवीन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेव. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय अर्धकारी सर्वथा तो. असावे एकाग्र स्वस्थ चित्त मनी उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाच्या वेळी हरिता सांभाळी अंतर्भाव. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळंदी आळसी मंदमती कैवी तो तरे. श्री गुरु निवृत्त वचन ते प्रेमळ तोषिला तात्काळ ज्ञानदेवा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. कोणाचे हे घरदेह कोणाचा आत्मा राम त्याचा तोची जाणे मी तू हा विचार. विवेक शोधावा गोविंदा माधवा याची देही देही ध्याता ध्यान त्रिकुटी वेगळा. सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पाप जन्मांतरची न लागती सायास जावे वनांतरा. सुखे येता घरा नारायणा ठायीची बैसुनी करा एकचित्त आवडे अनंत आळवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ याविन अनेक असता साधन. वाहतसे आणि विठोबाची तुका म्हणे सोपे हाये सर्वाहून शाना तो धनी घेता तेथे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा हरिपाठ आवडला असेल, नुसतं श्रवण पण केला एकादशीच्या दिवशी तरी संपूर्ण एकादशी केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. माझा आत्मविश्वास नक्की वाढा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.